आणखीन एक ब्रेकिंग आपल्या समोर येते, ती म्हणजे आज भाजपचे अध्यक्ष हे मुंबईत येत आहेत. आज ते मातोश्रीवर जाणार अशी एक चर्चा होती, सगळ्यांचं लक्ष होतं, पण अमित शाह मातोश्रीवर कदाचित जाणार नाहीत, कारण त्यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये मातोश्रीच्या भेटीचा उल्लेख नाही आहे. त्यामुळे आत्ताची ही मोठी बातमी आपण बघतोय की अमित शाह मातोश्रीवर जाणार नाहीत. अमित शाह उद्धव ठाकरे या ज्या भेटीबाबतचा एक संभ्रम कालपासून होता, तर आजच्या त्यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये मातोश्री भेटीचा कुठेही उल्लेख नाहीये. सामनातील टीकेमुळे भाजपने कुठेतरी अशा पद्धतीचा एक स्टँड घेतला असावा. अमित शाह आज मातोश्रीवर जाणार नाहीयेत आणि जो काही सगळा उद्धव ठाकरेंच्या भेटीबाबतचा गेले 2 दिवस सगळा एक जो संभ्रम होता, त्याच्यातनं आता आपण बघतोय की आज अमित शहांच्या जी कार्यक्रम पत्रिका आहे, या कार्यक्रम पत्रिकेमध्ये कुठेही मातोश्रीवर जाण्याच्या भेटीचा उल्लेख नाही आहे. आपण बघतोय आताची मोठी बातमी, ती म्हणजे अमित शहांचा दौरा आहे मुंबईचा, अनेक त्यांचे कार्यक्रम आहेत आणि या सगळ्यामध्ये आज संध्याकाळी 7:30 वाजता अमित शाह हे मातोश्रीवर जाणार, उद्धव ठाकरेंची भेट घेणार. खरं तर ही एक संपर्क भेट अशा पद्धतीचं जरी याच्याकडे बघितलं बोललं जात होतं तरी राजकीय वर्तुळामध्ये या भेटीच्या बाबतीमध्ये सगळ्यांचं लक्ष होतं, कारण एकूणच सेना आणि भाजपमधली जी वाढती सगळी दरी आहे या बाबतीमध्ये ही भेट काय होते हे बघत होते सगळेजण. पण अमित शहांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये कुठेही मातोश्रीच्या भेटीचा उल्लेख नाहीये, त्यामुळे अमित शाह मातोश्रीवर जाणार नाहीत. आजचा जो आपण कार्यक्रमावर बोलतोय की या कार्यक्रमामध्ये कुठेही या भेटीचा उल्लेख करण्यात आलेला नाही, त्यामुळे आपण हा दौरा अमित शहांचा कसा असणार आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. आपण बघतोय दुपारी 12 वाजता त्यांचं मुंबई एअरपोर्टवर आगमन होईल. दुपारी 12:30 वाजता ते माधुरी दीक्षित यांची जुहूमधील त्यांच्या निवासस्थानी भेट घेणार आहेत. त्याच्यानंतर दुपारी 4:30 वाजता रतन टाटांची ते कुलाब्यामध्ये भेट घेतील. संध्याकाळी 5:30 वाजता लता मंगेशकरांची भेट घेतील. आपण बघतोय आत्ताची ब्रेकिंग जी आपण बघतोय की अमित शाह आज त्यांचा मुंबईचा दौरा आहे, पण अमित शाह या दौऱ्यामध्ये मातोश्रीवर जाणार नाहीत ही मोठी बातमी आहे, कारण त्यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये मातोश्रीवर जाण्याचा कुठेही उल्लेख नाहीये, त्यामुळे ते आज मातोश्रीवर जाणार नाहीत. गेले 2 दिवस या भेटीबाबत जो एक सगळा संभ्रम होता, आपले प्रतिनिधी विशाल आता आपल्या बरोबर आहेत. विशाल, या सगळ्याचा काय तू अर्थ आता काढशील? कारण अमित शाह काही उद्धव ठाकरेंना भेटीसाठी मातोश्रीवर जात नाहीयेत, कारण तसा कार्यक्रम पत्रिकेमध्ये उल्लेखच नाहीये. अगदी बरोबर आहे विशाल, तू म्हणतोस तसा हा संभ्रम निर्माण झालाय. पण विशाल, पुढचा एक प्रश्न मला विचारावा असं वाटतो की तो म्हणजे कालपासून या चर्चेला उधाण आलेलं होतं की ही भेट होणार, पण कालपासून आपण बघतोय की संजय राऊतांनी सुद्धा बाईट दिला की ही भेट ते कशासाठी करतायत, आता संपर्क यात्रा यांना का सुस्ती आहे, म्हणजे लोकसभेच्या पोटनिवडणुकीनंतर त्यांचा जो पराभव आहे या पराभवानंतर ही संपर्क यात्रा सगळी होतीये का, अशा पद्धतीचा बाईट आपण चालवला. आणि आज सामनामध्ये सुद्धा या भेटीच्या बाबतीमध्ये किंवा भाजपच्या बाबतीमध्ये टीका करण्यात आली, ही कुठेतरी बोच या सगळ्या मागे आहे असं वाटतं का विशाल?
नक्कीच एकूणच जर पाहिलं तर सामना हे जे मुखपत्र आहे शिवसेनेचं, या मुखपत्रातून वारंवार जे आहे ते भाजपला नेहमीच भाजपवरती टीका देखील केली जाते. आजच्या देखील सामनाच्या अग्रलेखामध्ये आजच्या संपर्क यात्रेवरती देखील टीका करण्यात आलेली आहे. पोस्टर बॉयज असं देखील संबोधण्यात आलेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर ही टीका जी आहे ती कुठेतरी भाजपच्या वारंवार जिवारी लागते की काय असं देखील या ठिकाणी प्रश्नचिन्ह.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे विशाल, ही टीका कुठेतरी भाजपच्या जिवारी लागल्याचंच आपल्याला याच्यातनं दिसतंय.